पक्षाच्या महिला विभागाच्या जिल्हाध्यक्षा सौ अनुजा सावळे पाटील यांनी मागील विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षाच्या अधिकृत उमेदवाराच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी काम केलं. या घटनेची गंभीर दखल घेऊन पक्ष नेतृत्वाने त्यांना आज त्या ठिकाणी निष्कासित केलेलं आहे.
नमस्ते, मी अनुजा सावळे. काल मी राष्ट्रवादी महिला काँग्रेस जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा जाहीर केला आणि एका महिलेवरती विरोधकांचं टीकास्त्र अगदी डागण्यास काही लोकांनी सुरुवात केली. या सगळ्या आरोपांचं प्रथमतः मी खंडन करते. मी 4 वर्षापासून महिला जिल्हाध्यक्ष म्हणून पूर्ण जिल्ह्यामध्ये काय काम केलं याची पावती जिल्हाध्यक्षांकडून नकोय मला. आणि आपण ज्या 4 लोकांना बोलायला लावताय त्या लोकांनी सुद्धा महाविकास आघाडीचं काम करून पदांसाठी ते आपलं बाजू मांडताय, हे सुद्धा सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे. काझी साहेब, आपण 15 वर्षापासून जिल्हाध्यक्ष आहात, तर या जिल्हाध्यक्ष पदाच्या कार्यकालामध्ये स्वराज्य संस्थेचा निकाल, निवडणुकींचा निकाल याचा ग्राफ वरिष्ठांनी पहिले तपासून बघावा अशी मी वरिष्ठांना विनंती करते. प्रथमतः तिकडची बाजू ऐकून जे निलंबनाचं पत्र आलंय, ज्याच्यासाठी काझी साहेबांनी अजितदादा पवारांचे उंबरठे झिजवले आणि ते निलंबनाचं पत्र जबरदस्तीने आणलं, याचंही मी खंडन करते, कारण माझी बाजू अजून अजितदादांनी ऐकून घ्यायची राहिलेली आहे आणि ही बाजू मी मांडणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा फक्त सिंदखेड राजाचा पक्ष नाहीये, हा पूर्ण जिल्ह्याचा पक्ष आहे. आणि आपण माझ्या संघटनेबद्दल बोलताय, आपल्या संघटनेमध्ये किती पदं रिक्त आहेत याचा सुद्धा वरिष्ठांनी जरा तपास करून बघावा ही मी वरिष्ठांना विनंती करते. अरे गोरगरीब जनता, जे पदाधिकारी आहेत ते आपल्यापासून किती नाराज आहेत ते बोलू शकत नाही, मी बोलते म्हणून तुम्हाला माझी मिरची लागते, हे अतिशय निंदनीय आहे. मला काही गोष्टी बोलायच्या आहेत. एका सक्रिय महिलेचं खच्चीकरण करण्यात आपल्याला काय आनंद आहे मला माहिती नाही. आपण ज्या ज्या पदाधिकाऱ्यांना बोलायला लावताय त्याच्यामधले काही पदाधिकाऱ्यांनी सिंदखेड राजातच महाविकास आघाडीचं काम केलंय, याचे प्रूफ सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना जाहीरपणे त्यांचं काम त्यांना माहिती आहे. सिंदखेड राजामध्ये मी काम केलं नाही हा पट्टा आपण लावलेला आहे, याचंही मी विरोध करते, कारण मी आमदार आदरणीय मनोजदादा कायंदे यांचं काम केलेलं आहे. समाज माझा तिथे असताना त्याच्या विरोधात जाऊन दादांचं काम मी केलेलं आहे, त्यामुळे हा ठपका सुद्धा माझ्यावर नकोय. मराठा हा शब्दाबद्दल तुम्हाला फार जातीयवाद जातीयवाद जातीयवाद. पालकमंत्री साहेबांची जेव्हा सभा झाली त्या दिवशी आपणच म्हणालात की मी अल्पसंख्याक आहे आणि मी सगळ्यांना न्याय देतो, मग मी मराठा आहे आणि नेतृत्व करते हे म्हणण्यात तुम्हाला काय माझं अडचण वाटली आणि जातीवाद वाटला?
आदरणीय काझी साहेब, आपण ज्या पद्धतीने 2 वर्षापासून माझी मानसिक खच्चीकरण केलं आहे, मी ते सहन करत वरिष्ठांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत संघटनेचं काम केलेलं आहे. आणि मी सांगू इच्छिते सगळ्यांना, 2.5 ते 3 वर्षापूर्वी काझी साहेबांच्या याच स्वभावामुळे युवती जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट मीरा बावेस्कर यांनी राजीनामा दिलेला होता जाहीर पत्रकार परिषद घेऊन. हे सुद्धा सगळ्यांनी जाणून घ्यावं. माझा रोष वरिष्ठांवर नाहीये, पण वरिष्ठांनी माझी बाजू ऐकून मगच निर्णय घ्यावा ही माझी अतिशय मनापासून इच्छा आहे. कारण अजितदादाच्या नेतृत्वात मी संपूर्ण जिल्ह्यामध्ये लोकसभेचं विधानसभेचं काम केलेलं आहे. मी हेही सांगू इच्छिते की मी 4 वर्षापासून काम करत असताना मी लोकसभा आणि विधानसभा या निवडणुकीला सामोरे गेली, त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे सक्रियतेने सहभाग घेतलेला आहे. हे आपण महायुतीच्या आमदारांना सुद्धा जिल्ह्यातल्या विचारू शकता आणि ते सक्षमपणे सांगू शकता. आपण अशा विरोधी कामं करून संघटना वाढ होणार नाही. आपला ग्राफ स्वराज्य संस्थेचा हा सांगतो की आपल्या 15 वर्षाच्या अध्यक्षपदामध्ये हा ग्राफ किती वर गेलाय आणि किती खाली आलाय. त्यामुळे संघटनेची मी काय कामं करायला पाहिजे आणि काय केली याची पावती मला आपल्याकडून नको आहे. याची पावती मला वरिष्ठ आणि जिल्ह्यातील जनता देईल. त्यामुळे जोपर्यंत मी अजितदादांना भेटत नाही आणि माझी बाजू मांडत नाही तोपर्यंत पुढील पावलं मी उचलणार नाही आणि विरोधामध्ये बोलण्याचं काम आपण बंद करावं. आपण संघटनेचं जिल्हाभर काम करावं हीच माझी अपेक्षा. धन्यवाद.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.